प्रश्न दहावा, प्रणाली आणि प्रसाद एकाच ठिकाणावरून पूर्व आणि उत्तर दिशेला सारख्या वेगाने निघाले. दोन तासानंतर त्यांच्यामधील अंतर पंधरा वर्गमुळात दोन किमी असेल तर त्यांचा ताशी वेग काढा. तर हे त्यांचं एकच ठिकाण आहे आणि प्रणाली आणि प्रसाद हे एक तर एक उत्तर दिशेला आणि एक पूर्व दिशेला गेलेले आहेत. हे त्यांचं ठिकाण आहे आणि एक पूर्व दिशेला आणि एक उत्तर दिशेला गेलेले आहेत. तर त्यांना जो वेग अंतर जे आहे त्यांचं अंतराचं सूत्र आहे वेग गुणिले वेळ. आता आपल्याला वेग सांगितलेला आहे का? नाही, वेग आपल्याला काढायचा आहे. मग आपल्याला जे काढायचं आहे त्याला आपण एक्स मानतो आणि वेळ किती लागलेला आहे? दोन तास लागलेला आहे, दोन तास. आणि वेग किती लागला ते माहित नाही म्हणून दोन एक्स मानला. मग आता हे ए बी सी हा काटकोन त्रिकोण आहे. मग त्रिकोण ए बी सी मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार पायथागोरसच्या प्रमेयानुसार तर पायथागोरसचा प्रमेय काय सांगतो? ए सीचा वर्ग बरोबर असतो पायाचा वर्ग म्हणजे बी सीचा वर्ग अधिक ए बीचा वर्ग. आता इथे ए सीचा वर्ग आपल्याला काय दिलेला आहे? पंधरा वर्गमुळात दोनचा वर्ग. बी सी बरोबर काय दिलेला आहे? दोन एक्सचा वर्ग अधिक ए बी बरोबर दोन एक्सचा वर्ग. आता पंधराचा वर्ग काय आहे? दोनशे पंचावन्न गुणिले दोन. आता हे जे असते वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन, याचं उत्तर असते फक्त दोन. समजा वर्गमुळात चार गुणिले वर्गमुळात चार असेल तर हे फक्त चार असतात. मग हे वर्गमुळात दोनचा वर्ग काय आहे? दोन आहे. दोनचा वर्ग दोन एक्सचा वर्ग काय असेल? चार एक्सचा वर्ग अधिक इथं दोन एक्सचा वर्ग काय असेल? चार एक्सचा वर्ग. दोनचा वर्ग चार आणि एक्सचा वर्ग जशाला तसे, दोनचा वर्ग चार एक्सचा वर्ग जशाला तसे. मग पाच दोन्ही दहाशे शून्य, हातचा एक, बे दोन्ही चार, चार आणि एक पाच आणि बे दोन्ही चार. इथं चार एक्स आणि चार एक्सचा वर्ग मिळून किती एक्सचे वर्ग झाले? आठ एक्सचा वर्ग. आता हे चारशे पन्नास जशाला तसे, हे आठ इकडे गुणाकारात आहे, इज इक्वलच्या अलीकडे आले की हे भागाकारात जातात. मग पुढं उरलं फक्त एक्सचा वर्ग. मग आठ एक आठ, आठा पंच चाळीस, पाच उरले, पुन्हा इथं प शून्य आहे म्हणजे पन्नास झाले. मग आठ सात अठ्ठेचाळीस, इथं दोन उरले, मग शून्य दिला वीस झाले. मग आठ दोन्ही सोळा आणि चार उरले, मग आठ सात आठा पंच चाळीस, मग काय उरलं? छप्पन पॉईंट पंचवीस बरोबर एक्सचा वर्ग. आता ह्याला वर्गमुळात घेऊ. जर याला वर्गमुळात घेतला तर एक्सचा वर्ग कट होतो आणि हे संख्या वर्गमुळात येते. काय येईल? छप्पन पॉईंट पंचवीस. आता हे कशाचा वर्ग आहे का बघू, मग वर्ग आहे का बघू तर पंच्याहत्तरचा वर्ग आहे का बघूया. पाचा पाचा पंचवीस, पंचवीसशे पाच, हातचाला दोन, साता पाचा पस्तीस, छत्तीस, सदतीस. त्यानंतर साता पाचा पस्तीस, पस्तीसशे पाच, हातचाला तीन, साती साती एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न. मग यांची बेरीज पाच जशाला तसे, सात आणि पाच बाराशे दोन, हातचाला एक, सहा आणि हे पाच. इथं दोन स्थानांतर दशांश आहे म्हणून इथं दशांश दिले. मग समजा इथं दोन स्थानांतर दशांश आहे याचा अर्थ इथे दशांश आहे, म्हणजे एक्स बरोबर हे वर्गमूळाच्या बाहेर जर निघलं तर कशाचा हे वर्ग आहे तर पंच्याहत्तरचा आहे, म्हणजे सात पॉईंट पाचचा वर्ग आहे. म्हणजे एक्स म्हणजे काय तर आपण वेग मानलं तर वेग बरोबर काय आहे सात पॉईंट पाच आहे.